केळी वगैरे तेवढं घ्यायचं आणि मग आपण निघणार आहे बोरगावला. तर आपण योगेवाडीपर्यंत आलो आहे, दहा पंचेचाळीस झाले जास्त. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे शनिवार आणि शनिवारी हा व्हिडिओ शूट करतो मी. तर अश्वथ गेल्या मामाकडे, तर त्याला पण आणायला चाललो आहे. आणि एक लग्न पण आहे पाहुण्यांच्या पाहुण्यांच्यातलं, तर तिथे पण आपण लग्न अटेंड करायला जाणार आहे. तर म्हणलं तुम्हाला पण छोटं छोटं वेगळं काहीतरी बघायला मिळेल म्हणून म्हणलं आजच्या व्लॉगमध्ये आपण तेच दाखवूया. तर अश्वथ गेला आहे दोन दिवस झाला मामाकडे, तर त्याला पण आणायला जाणार आहे आत्ता. तर थोड्या वेळात मी तयार होतो आहे. आत्ता मी आहे टेरेसवर. बराच पाऊस पडला आहे, कारण दोन तीन दिवस झाला ना पाऊस उघडलाच नाही आहे. इथंच नाही, सगळीकडेच पाऊस आहे बहुतेक. जेवढं न्यूजमध्ये वगैरे दिसतं आहे की सगळीकडेच पाऊस पडतो आहे बहुतेक. हे वादळाचं कुठलं तरी हे आहे, म्हणजे पाऊस पडतो आहे त्यामुळं. आता मी ह्या टेरेसवर, आत्ता थोडंसं पाऊस उघडला आहे, तोपर्यंत म्हणलं मी आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर बराच भरपूर पाऊस पडतो आहे सगळीकडेच. तर आता मी थोडं टेरेसवर असंच चालतो आहे. इकडे बघा पूर्ण पाणी आहे. तर थोडंसं वरती सकाळ सकाळी बरं वाटतंय म्हणून आलो होतो. तर थोडंसं दहा पंधरा मिनटांनी आता आपण तयार होणार आहे आणि मग बोरगावला जाणार आहे अश्वथच्या मामाकडे. तर तिथे अश्वथला पण येताना घेऊन येणार आहे संध्याकाळी, आणि आपलं एक लग्न पण आहे पाहुण्यांचं, तर ते पण आपण अटेंड करणार आहे. तर जाताना आपल्याला थोडंसं केळी वगैरे घेऊन जायचं आहे. बाकी जे आहेर म्हणतात ना लग्नाचा, तर थोडंसं सामान आहे ते घ्यायचं आहे. ते आपण इथं मणेराजुरी गाव आहे, चार किलोमीटर आमच्या इथनं, तर तिथेच आम्ही सगळं घेतो. तिथं मोठं गाव आहे त्यामुळे सगळं भेटतं तिथे. तर तिथेच जाता जाता आपण घेऊया आणि मग आपण बोरगावला जाऊया. तर आता थोडं तयार होतो आणि मग हा व्हिडिओ आपण कंटिन्यू करू. हा आमच्या टेरेसवरनं व्ह्यू आहे. इथे आहे ना, इथे बस स्टॉप आहे, karoli फाटी पण बस स्टॉप आहे. तिकडे मणेराजुरीला जाते, इकडे बोरगाव आणि तिथनं पुढे मग आपण शिरढोण वगैरे कवठे महांकाळ तिकडे जाते. आणि इकडनं लेफ्टला जो रोड जातो आहे हा हा इकडे सांगलीला जातो आहे. आणि इथनं एक राईटला असा खाली जातो आहे रोड आपल्या घराच्या तिकडून मागे. इकडे karoli गाव आहे, इकडे समोरच रोड आहे, हे बघा गाडी जाते. तर हा रोड आहे ना, हा रोड सरळ इकडे गावात जातो आहे करोलीला, आणि तिथनं पुढे मग miraj कडे जातो आहे. असा हा सकाळचा परिसर मस्त. पाऊस भरपूर पडला आहे, सगळीकडे ओलं ओलं आहे. आणि सकाळ सकाळचं वातावरण बघा कसं झालं आहे, ढगाळ वातावरण आहे. मला वाटतं अजून पाऊस येणारच आहे. असा हा इकडनं परिसर. इकडे गाव आहे आतमध्ये, karoli छोटं गाव आहे आमचं. इकडे हा डोंगर आहे, ह्याच्यावर थोडंसं धुकं पडलं आहे, वरती दिसत असेल तर.
असा हा सकाळचा परिसर, असा हा आपला टेरेसवरनं व्ह्यू आहे. सगळं ओलं झालं आहे पावसामुळं, आत्ता जरा उघडलं आहे, आता अजून आभाळ आहेच. आणि इकडे मणेराजुरी गाव आहे, तिकडे मणेराचा डोंगर आहे, तिकडे थोडंसं आता तुम्हाला दिसत नसेल कारण भरपूर लांब दिसतं इथनं, त्याच्यावरती पण ढग आलेत. आणि मग इकडे आपली ही बाग आहे, असा इकडनं परिसर. तर थोडं तयार होऊया आणि मग आपण निघूया बोरगावला जायला. चला, साडे दहा वाजलेत आणि आपण आता तयार झालो आहे. आता आपण निघूया. थोडं सामान घ्यायचं आहे, केळी वगैरे तेवढं घ्यायचं आणि मग आपण निघणार आहे बोरगावला. थोडं केळी वगैरे घेऊया मणेराजुरीमध्ये आणि मग बोरगावकडे जाऊया. हे आधी ठेवूया मागे. चला चला आता निघूया. आणि आपला छोटासा प्रवास आहे, जास्त वेळ लागत नाही, एक दहाच मिनटं लागतात. म्हणजे मणेराजुरीला दहा मिनटं आणि तिथनं एक दहा मिनिट दहा पंधरा मिनटात आपण जातोय बोरगावला. तर कंटिन्यू करूया आणि पहिल्यांदा मणेराजुरीत जाऊया, तिथनं थोडी केळी घेऊया आणि मग आपण बोरगावकडे जाऊया. निघूया चला. हे इथे एक हॉल आहे, तर बहुतेक इथे पण आज लग्न आहे. हो, इथे पण एक लग्न सुरू आहे आज. बहुतेक भरपूर लोकांचे लग्न आहेत आज. चला आपण आता प्रवास सुरू केला आहे आणि आता आपण निघालो आहे मणेराजुरीला. पहिल्यांदा मणेराजुरीला जाऊन आपण घेणार आहे केळी. तुम्हाला सांगितलेच काय सारखं सारखं सांगणार. तर थोडं मणेराजुरी जाऊया आणि मग आपण एक दोनच मिनिटात परत लगेच कंटिन्यू करणार आहे बोरगावकडे. निघाले आता. तर सकाळचं बघा असं वातावरण झालं आहे, असा हा रोड आहे. इकडे आता पावसाचं वातावरण बऱ्यापैकी झालं आहे आज. मला वाटतंय आज पण नाही उघडणार बहुतेक. सव्वीस तारखेपर्यंत आहे ना पाऊस पडणार असं सांगितलं न्यूजमध्ये. सव्वीस तारीख म्हणजे आज आहे चोवीस, अजून दोन दिवस तरी म्हणजे आहे पाऊस बऱ्यापैकी.
हे आमच्या इथलं जवळचं मणेराजुरी गाव आहे, हे स्टँड आहे आणि इथे आपण केळी घेतलेत आणि एक नारळ पण घेतलं, मागे ठेवलं आहे, आता दिसत नाही आहे. तर निघूया, आपलं झाले काम आता. तर आपण योगेवाडीपर्यंत आलो आहे, दहा पंचेचाळीस झाले, जास्त वेळ लागणार नाही आपल्याला, पंधरा मिनिटात आपण पोहोचेल बोरगावला. आणि थोडंसं पावसाळी वातावरण आहे इकडे, असा मस्त रोड आहे हा, दोन्ही बाजूला झाडी आहे. आणि आता थोडा थोडा पाऊस पडून गेला ना, त्यामुळे सगळीकडे हिरवं हिरवं दिसायला लागले आता. इकडे तसं माळ आहे पुढे, पण पाऊस पडून गेला त्यामुळं बऱ्यापैकी हिरवं झालं आता. तर सुरू आहे आपला प्रवास, एक पाच दहा मिनिटातच आपण पोहोचेल असं वाटतंय. बघूया किती, एक पंधरा मिनिटं तर लागतात, जास्त वेळ लागणार नाही. आणि मग आपण बोरगावात जाऊया आणि मग आपण तिथनं पुढे परत लग्न एक अटेंड करायचं आहे. आणि काय काय होतं आहे ते तुम्हाला पुढे दाखवतच जाईन व्हिडिओमध्ये. चला आता कंटिन्यू करूया. इकडे मस्त वातावरण झालं आहे आणि सकाळी पावणे अकरा वाजलेत.
आज बहे तेरी दुआ जैसा लगे है जो अंबर इसमें उड़ते रहे।
आपण कोड्याच्या माळापर्यंत पोहोचलो आहे. तर कोड्याचा माळा याला काय म्हणतात त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवला आहे, खूप आधीच आहे, मला वाटतं एकदम स्टार्टिंग स्टार्टिंगमध्ये जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये असेल कोड्याचा माळ. जर बघितला नसेल तर जाऊन बघा, त्याची लिंक मी देतो आय बटनमध्ये, तर बघितला नसेल तर तो पण जाऊन बघा, इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. आणि कोड्याचा माळ याला का म्हणतात हे मी त्यामध्ये बऱ्यापैकी सांगितले. आता एक पाच मिनिटातच आपण पोहोचेल. आता मला वाटतं पाऊस जोरात येणार आहे इकडे. आणि कोड्याच्या माळावरती आपण पोहोचलो. इथंही कोडा आहे वरती, त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, जर बघायचा असेल तर जाऊन नक्की बघा, तुम्हाला काहीतरी वेगळं आणि इंटरेस्टिंग बघायला आणि मिळेल त्यामध्ये. तर सुरू आहे आपला प्रवास. थोडा थोडा पाऊस यायला सुरुवात झाली आहे. आता पाऊस तर आज दिवसभर असेल असं वाटतंय. कंटिन्यू करूया. आपण पोहोचलो आहे बोरगावमध्ये. तर इथे राईटला तुम्हाला दिसतं हे यल्लामाचं मंदिर आहे. याची यात्रा असते जानेवारीमध्ये. इथली झाली की मग karoliची असते आपल्या गावची. तर हे असं इथं यल्लामाचं मंदिर आहे आणि हे आहे बोरगाव. आपण पोहोचलो आता, आता घरी जाऊया. आणि अश्वथ काय काय लागलं बघूया. तिथनं परत आपण जाणार आहे लग्नाला. जवळच हॉल आहे, तर तिथेच वरती हायवेला पण जाणार आहे. तर पुढे काय काय ते तुम्हाला दाखवतो. पोचलो आहे आता घरी इथे बोरगावला. तर अश्वथ पण आला आहे. तर थोडंसं आवरायचं आहे, अजून आवरायचं राहिलं आहे, तर पटकन आवरायचं आहे. आणि मग आपण जाणार आहे इथे वरती लग्न आहे पाहुण्याचं, तिथे जाणार आहे आपण.
अश्वथनी पान खाल्ले. अश्वथ जीभ दाखवला लाल. अ अगं पान खाते पान खाते. तर थोडंसं आवरूया आणि मग आपण जाऊया थेट लग्नामध्ये. आता पोचलोय आम्ही इथे, ते हायवेला आहे. हे बघा इकडे सोलापूर आहे, इकडे miraj कडे जाते आणि इथे हॉल आहे, तर इथे आपण जाऊया. ते आतमध्ये हॉल आहे, तिथे अश्वथला घेऊन जायचे. हे बघ इथे आत नाही का, इथे बसलोय आता. अक्षदा वगैरे चालू होणार आहे. साडेबाराच टायमिंग आहे, आता पावणे पावणे बारा वाजले आणि बसलो इथे. गावाकडचं लग्न असंच असतं छोटं हॉलमध्ये. तर आता बसलोय, अजून एक अर्धा तास वेळ आहे. थोडं आल्यावर लग्नाने आराम केला, जेवण जास्त झालेलं. तर आता निघालोय, आवरलं आहे आमचं. एक किती वाजले रे अश्वथ? साडेचार वाजले. दोन नाही, साडेचार वाजले. आणि आता आम्ही निघालो इथनं परत karoli ला. दहा पंधरा मिनटात आपण परत karoliत जाते. अश्वथ जायचं ना? हां चला आता निघूया इथनं. आवरले आता. आज तर सारखा पाऊस यायला लागला आहे, मगाशी बघितलेलं तुम्ही, भरपूर पाऊस होता. तर आता निघूया परत आणि karoliला परत प्रवास आपण सुरू करणार आहे. चला निघूया. इथे राईटला आहे ना, इथे या इथे आहे ना सोलरचा प्लांट आहे, नवीन झाला आता एक तीन महिने झाले. आणि ही लाईट दिसते ना तुम्हाला वरनं, हे सगळे सोलरचे खांब आहेत ना, म्हणजे सोलर प्लांट आहे, त्याचीच ही लाईट आहे सगळी. आता नवीन झाला इकडे माळावरती जागा भरपूर होती, तर इथे दिसत असेल तर तुम्हाला इकडे सोलर प्लांट झाला नवीन. आणि ही वरती लाईट दिसते ना, ही सगळी सोलरचीच लाईट आहे, तिकडे नेली आहे परत दुसऱ्या गावांच्याकडं. आणि आता थोडा थोडा बारीक पाऊस चालू झाला आहे. घोड्याच्या माळाला पोचलो आपण.
आपण ही योगेवाडीमध्ये आलो आहे आता. इथून राईटला खाली मणेराजुरीकडे जाते, मगाशी आपण आलो ते. आणि आता लेफ्टला आपण जाणार आहे सरळ karoli कडं. तर आता ही गाडी जी चालली आहे ना तिकडेच चालली आहे. तर इथून आपण एक्झिट करणार आहे. इथून हा असा छोटा रोड आपल्या ते जवळ सरळ घराजवळ जातोय आणि तो राईटला गेला तो सरळ मणेराजुरीकडे जातोय. मगाशी आपण आलेलो तिकडे. आणि हा छोटा रोड आपल्या तिथे डायरेक्ट karoli ला जातोय. तर एक दोन मिनिटातच, दोन नाही पाच मिनिटातच पोहोचेल आपण. आणि आता पाऊस थांबला आहे. मगाशी आला होता मगाशी कोरड्याच्या माळाच तिथे, पण आता थांबला आहे पाऊस. इकडे नाही आहे पाऊस, तिकडेच होता पलीकडे. आता पाऊस पडून गेला आहे बऱ्यापैकी, त्यामुळे सगळीकडे हिरवगार दिसते. सगळ्यांचे शेत हिरवीगार झालेत. अजून पेरणी वगैरे काही नाही, तरी पण हे साईडचं जे रान असते ना ते सगळं हिरवं झालं आहे. आता पोचलो आपण, गाडी लावली ते पोचलो आपण आता घरी बरोबर दहा मिनिटांनी तिथनं मगाशी. तर चला जरा फ्रेश होऊया.